उठी गोविंदा, उठी गोपाळा, उठी गोविंदा, उठी गोपाळा, उषःकाल झाला, हलके हलके उघड राजीवा, नीलनेत्र कमला. उठी गोविंदा, उठी गोपाळा. तुझ्या परी बघ जीवन वारा, मिठी मारतो प्राजक्ताला. तुझ्या परी बघ जीवन वारा, मिठी मारतो प्राजक्ताला. धवल केशरी मृदुल सुमांचा, पाऊस अंगणी झिमझिमला. उठी गोविंदा, उठी गोपाळा. पर्ण पोपटी हिंदोळ्यावर, पंख फुटतो आनंदाला. तुझ भूपाळी आणिक सुंदर, चढली गगनी विहंगमाला. उठी गोविंदा, उठी गोपाळा. गोठ्यामधले मुके लेकरू, पीत झुरू झुरू कामधेनुला. गोठ्यामधले मुके लेकरू, पीत झुरू झुरू कामधेनुला. किती आवरू भरला पान्हा, हसवी अरुणा तव आईला. उठी गोविंदा, उठी गोपाळा, उषःकाल झाला, हलके हलके उघड राजीवा,
आपणे भेट करू क्या नाथ, नमस्कार की भेट लूं, जोडू दोनों हात. वटस्य पत्रस्य कुटीरे शयानं बालं मुकुन्दम्. त्यांनी माझं नाव सुचवलं आणि एक दोन वेळा इथे आम्ही येण्याचा प्रयत्न केला. पळून गेली या शब्दाचा अर्थ काय? पोपट या शब्दाचा अर्थ होतो पवित्र असलेलं ज्ञान.
पण ते मायेला, संसाराला भिवून पळून गेलं, वटवृक्षामध्ये विस्तीर झालं. मी तुमचा नाही, तुम्ही माझे नाही. आपण केवळ निमित्ताला कारण आहे. परब्रह्म परमात्म्याचं चिंतन करण्याचा प्रयत्न करा, त्याच्याशी आपला संबंध आहे. फक्त जन्म देणं, जन्म घेणं हा मानवाचा अधिकार आहे, पण जन्म कशासाठी देणं आणि जन्म कशासाठी घेणं, जन्माला घालणं हे सगळ्यांना माहित आहे. पण जीव हा जन्माला कशाकरता घातला जातो आणि जीव हा जन्माला कशासाठी येतो याचं ज्ञान होणं गरजेचं आहे. आणि त्याचं ज्ञान होण्याकरताच आपल्याला श्रीमद् भागवत कथा ऐकावी लागते. आणि जेव्हा व्यासांना ज्ञान झालं, व्यासजी घरी आले, आपल्या पत्नीला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्या 18व्या पुराणाचा उल्लेख जेव्हा असं म्हणतात, भगवंताचा उल्लेख केलेला आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा जेव्हा द्वारकेचा राणा पांडवा घरी पांडवांना मदत करण्याकरता भगवान श्रीकृष्ण जातो. आता त्याचं महाभारतातलं एक वेगळ्या पद्धतीचं वर्णन केलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता महाभारतामध्ये जेवढे पार्ट आहेत त्याचा भगवान श्रीकृष्णाचा अर्जुनाचा काहीही संबंध नाही. पण मात्र ज्या कर्णाला मारण्याकरता, आता त्या कर्णाचं उदाहरण दिलेलं आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो. एक कर्ण हा महाभयंकर राक्षस होता पूर्वजन्मात, आणि एवढी त्याने तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येमध्ये भगवंताकडून वर मागितला. कोण्या देवाला वर मागितला? तर सूर्यदेवाला. सूर्यदेवा, मला असा वर द्या की मला कोणीही मारू शकणार नाही. सूर्यदेव म्हणतो, असा वर तर कोणाला दिला जात नाही. पण मात्र ठीक आहे, माझा मृत्यू जरूर असावा, पण मला जे तुम्ही 1001 त्यांना विजय प्राप्त करून दिला आणि तदनंतर द्वारकेमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. गांधारीच्या शापामुळे द्वारकेमध्ये भगवंताला कोणी ओळखत नाही. त्याच्या मुलांनी एका साधूची केलेली निंदा टिंगल. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम हरे राम हरे राम
हरे राम हरे राम राम राम
हरे राम. हरिचरिता आरती करू तुझ भगवंता, जय हो जय भागवता. स्वाद तुझे.
विशेष.